shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 25 जूनला म्हणजेच बुधवारी आलेली आहेत ज्येष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला दर्श अमावस्या, निर्जला अमावस्या या नावाने देखील ओळखली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगते. परंतु प्रत्येक महिन्यात जर आपल्याला ते शक्य नसेल तर किमान ज्येष्ठ अमावस्येला पितरांची पूजा अवश्य केली पाहिजे. ज्येष्ठ अमावस्या तिथी 24 जूनला सायंकाळी 7 वाजता सुरू होणार आहेत आणि 25 जूनला दुपारी 4 वाजता समाप्त होणार आहेत. उदयतिथीनुसार ही अमावस्या 25 जूनला म्हणजेच बुधवारी रोजी असणार आहे. ज्येष्ठ अमावस्या हा ज्येष्ठ महिन्यातील शेवटचा दिवस असतो आणि यानंतर दुसऱ्या दिवशी आषाढ महिन्याची सुरुवात होते. ज्येष्ठ अमावस्येला विशेष धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांना तर्पण, पिंडदान आणि दानधर्म करण्याची प्रथा आहे. यामुळे पितरांना शांती मिळते आणि घरात सुख समृद्धी येते. या दिवशी पितर पृथ्वीवरती येतात आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात आणि म्हणून या दिवशी त्यांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी श्राद्ध आणि पिंडदान यासारखी महत्त्वाचे विधी केले जातात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. उद्या बुधवार ज्येष्ठ अमावस्येला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल. कर्जमुक्ती होऊन फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य दूर होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय ज्या घरामध्ये केला जातो त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन हे देखील अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो आणि नारळाला देखील माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच घरात पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच फक्त पैसाच असणं असं नाही, तर आपल्या घरात एक प्रकारची शांती, समृद्धी असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो ज्येष्ठ अमावस्येला करायचा आहे. कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय कधीच वाया जात नाही. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच तुम्हाला जाणवतील. आपल्या हिंदू धर्मात नारळाला खूप महत्त्वाचे स्थान आहे आणि म्हणून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात नारळ फोडूनच केली जाते. याला श्रीफळ असेही म्हणतात. नारळ हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे प्रतीक मानले जाते. नारळाच्या तीन डोळ्यांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते. त्यामुळे नारळ हे अत्यंत शुभ आणि पवित्र मानले जाते. नारळाचे बाह्य आवरण अहंकाराचे प्रतीक आहे आणि आतील पांढरा भाग शांततेचे प्रतीक आहे. नारळ फोडणे म्हणजेच अहंकार त्याग करणे असे मानले जाते आणि म्हणून दर अमावस्येला आपल्या घरामध्ये नारळ हा आवर्जून फोडला जातो. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, त्या कर्जातून लवकरात लवकर मुक्ती होण्यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ घेताना ज्यामध्ये पाणी असेल असा एक चांगला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे.
सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे. त्याचा गंध तयार करून त्या कुंकवाने त्या नारळावर तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यावरती हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. नारळाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायच्या आहेत. यानंतर हा नारळ त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधून घ्यायचा आहे. यानंतर तुमच्या देवघरासमोर बसूनच तो नारळ तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला 108 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे वडाचं झाड असेल तर त्या वडाच्या झाडाला तुम्हाला हा नारळ बांधायचा आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्ही वडाचं वृक्ष बघितलं असेल, त्या वटवृक्षाला अनेक लाल रंगाच्या कपड्यामध्ये नारळ बांधून हा लटकवलेला असतो. तर अमावस्येला जर आपण वटवृक्षाला असा नारळ बांधला तर आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात आणि देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. घरात सुख समृद्धी नांदू लागते. तसेच घरातील इडापिडा, नजरबाधा हे देखील दूर होते. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी येत असतील, एकामागून एक संकट येत असेल, त्यामुळे तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तर तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेताना सुका असावा, म्हणजेच त्या नारळामध्ये पाणी नसावं असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. हा नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथं कुठं वाहते पाणी आहेत, नदी आहेत, तर तिथे जायचं आहे. नारळ हा दोन्ही हातामध्ये धरायचा आहे. माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जी काही दुःख आहेत, जी काही संकट आहेत, तर ती या नारळासोबतच वाहून जाऊ दे आणि सुख समृद्धी प्राप्त होऊ दे अशी मनोभावे प्रार्थना करून हा नारळ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. असं म्हणतात की ज्येष्ठ अमावस्येला जर आपण असा सुका पाणी नसलेला नारळ हे वाहत्या पाण्यात सोडलं तर आपल्या आयुष्यातील अडचणी देखील दूर होतात. त्याचबरोबर पुढचा उपाय हा आपण प्रत्येक अमावस्येला करत असतो, तो म्हणजे कर्पूर होम. जर 21 दिवस आपण सलग कर्पूर होम आपल्या घरात केला तर आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, इडापिडा, दरिद्री ही निघून जाते आणि आपल्या कुटुंबाची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होते.
जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, आजारपण असेल, नकारात्मकता असेल, तुमच्या घराला पितृदोष लागलेला असेल तर तुम्हाला या ज्येष्ठ अमावस्येपासून 21 दिवस कर्पूर होम करायचा आहे. कर्पूर होम हा संध्याकाळी करायचा आहे. सायंकाळी 7 वाजल्यानंतर रात्री तुम्ही 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. कर्पूर होम करण्यासाठी सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा, धूप, दीप लावून घ्यायची. यानंतर एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर साधा तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला एक कापराची वडी त्या नारळावरती ठेवायची आहे. नारळाची शेंडी ही देवाकडे असेल अशा पद्धतीने तुम्हाला एक कापराची वडी त्या नारळावरती ठेवून जाळायची आहे. जेव्हा ही कापराची वडी तुम्ही जाळणार आहे तेव्हा तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे किंवा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. एक कापराची वडी संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी ठेवायची. असे तुम्हाला एक एक करून 7 कापराच्या वड्या त्या नारळावरती जाळायच्या आहेत. जर तुम्ही हा उपाय 21 दिवस करणार असेल तर 21 दिवस तुम्हाला तो नारळ तोच वापरायचा आहे. जर नारळाला तडा गेला तर तो नारळ तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित केला तरीही चालेल आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी तुम्ही नवीन नारळ घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा कर्पूर होम जो आहे तर तो करायचा आहे. जर 21 दिवस तुम्हाला शक्य नसेल तर फक्त तुम्ही अमावस्येला हा कर्पूर होम घरामध्ये केला तरीही चालेल. याचे खूप चांगले परिणाम जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये बघायला मिळतात. घरातील सर्व इडापिडा, अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातात आणि घराकडे देवी लक्ष्मी ही आकर्षित होते. त्याचबरोबर आपल्या घरातील सदस्यांना काही दोष लागलेले असेल, काही नजरबाधा झालेली असेल, करणी बाधा केलेली असेल तर या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावरती शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 3 वेळा ववाळून घ्यायचा आहे. नारळ हातात घेताना नारळाची शेंडी ही पुढच्या दिशेला असेल अशा पद्धतीने तुम्हाला हा नारळ घेऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून हा उतारा करायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा हा नारळ तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे आणि यानंतर हा नारळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच तुम्हाला फोडायचा आहे आणि फोडल्यानंतर त्या नारळाचे 2 भाग जे आहेत तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या साईडला ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तो नारळ तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर अशा पद्धतीने सुद्धा एक उपाय तुम्ही करू शकता. तर असे अत्यंत प्रभावी नारळाचे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला ज्येष्ठ अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.